नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर नक्की करा बरं का. आणि आज मी किती खुश आहे बघा आणि कुठं चालले हे पण पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. आदित्य पण आहे माझ्याबरोबर. आदित्य आजारी आहे, आज शाळेत नाही गेला, तर आदित्य घरी होता. आणि खरंच आदित्य लकी आहे मला सगळ्या गोष्टीसाठी. आज एवढ्या आनंदाच्या गोष्टी म्हणजे मी विश्वनाथाला चालले आणि आदित्यच आहे माझ्याबरोबर. आणि व्हिडिओ पूर्ण बघा बरं का. इथे तर बघा आपण नेहमी व्हिडिओ काढायला येतो. हे आम आमचं नेहमीच आहे, म्हणजे एक वर्षापासून आम्ही इकडेच व्हिडिओ काढतो, सर्वांना माहिती आहे. आणि मला अचानक नाही का सकाळी दहा वाजता फोन आला, तर मी चाललेली आहे. कुठे चालले पूर्ण व्हिडिओ बघा नक्की. हे बघा इथं आपण व्हिडिओ काढतो नेहमीच, शॉर्ट व्हिडिओ आपल्या इथलेच असतात आणि आदित्यच असतो माझ्याबरोबर पहिल्यापासून. म्हणजे जेव्हा व्हिडिओ मी टाकत होते गेल्या वर्षी पण, आणि आदित्य असतो व्हिडिओ काढायला. कारण त्याची जेव्हापासून तो म्हणजे सहावी सातवी त्याची सकाळची स्कूल असली की मग तो बारा एक वाजता घरी आला की घरी असतो, तर मग दुपारी आम्ही इकडं येतो. उन्हाळ्यात असल्या भरपूर सावली असती, काही हे नाही. आणि आम्ही दुपारचाच यायचो व्हिडिओ येतो, आत्ता पण येतो आम्ही, आज पावसामुळं काही होईना. तर आहे ना मला एक दादांचा फोन आला की तुम्ही या इथं. मग मी म्हटलं काय काम आहे काय असं विचारलं, तर ते ते म्हटले या. तर आम्ही आता चाललेलो आहे, पुढं बघू आता काय आहे ते. बघा इथं पण आम्ही व्हिडिओ काढायला येतो. पहिले तर आम्ही इथं रात्रीच यायचो व्हिडिओ फिरायला आलो ना, दाजी पण असायचे. दाजी कधी येत नव्हते व्हिडिओमध्ये, दाजी असायची इथं बसायचे इथं पायऱ्यावर आणि अनमोलानं आम्ही व्हिडिओ काढायचो. पण आतमध्ये नाही जाऊ देत कारण परमिशन नसते, त्याच्यामुळे आम्ही आत नाही जाऊ शकत, तर इथूनच काढायचं व्हिडिओ. मी आतमध्ये आलेले पण इथं परमिशन नाही व्हिडिओ काढायची, मी गपचूपमध्ये काढते कारण गर्दी तर काहीच नाही, कोणीच नाही आहे, त्याच्यामुळं मी काढते व्हिडिओ. तर मित्रांनो माझं काम झालेलं आहे आणि मी इतकी खुश आहे ना, काय सांगू तुम्हाला, इतका आनंद. मी काल आले होते भाऊंकडं, तर मी गुगल अप्लाय केला होता आणि आमचे काही पण पोस्टाचे कुठले कशाचे बँकेचे वगैरे सगळे कागदपत्र इथं कंपनीमध्ये येतात ना. तर मला भरपूर ताई दादांनी सांगितलं होतं तुम्ही तिथे हे सारखं पोस्टमॅनकडे चौकशी करता, पोस्टमॅन तर आम्हाला इथं माहीत नाही, आमचे सगळे इथं कंपनीमध्येच येतं. तर भाऊंना मी काल आली होती सांगायला, तर त्यांचा मला अचानक फोन आला सकाळी दहा वाजता. मी म्हटलं काय भाऊ काय काम आहे, या तुम्ही म्हटले. आणि आले आणि बघा भाऊंनी काय दिलं. माझा गुगल पिन आलेला आहे आणि ही सगळी मेहनतीचं फळ आहे, हे तुमच्यापासून आहे. तुम्ही मला खरंच इतकी साथ दिली आणि मला पुढं पण अशीच साथ अस असू द्या. मला खूप ताईंनी दादांनी सांगितलं होतं की ताई तुम्ही आला का गुगल पिन? नाही म्हटलं. म्हणले तुम्ही जा, पाच सात दिवसात येतं, लवकर येत नाही. मी राकेश दादांचा व्हिडिओ बघितला होता. दादा म्हणले तुम्ही सारखं पोस्टमॅनच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत जा, व्हिडिओमध्ये त्यांच्या मी ऐकलं होतं. आता मला तर पोस्टमॅन माहीत नाही कुठल्या गोष्टी माझे बँकेचे आले होते, काय असेल ते आमच्या कंपनीमध्ये येते, ह्यांच्या म्हणजे दाजींच्या तुमच्या काय असेल ते सगळं तिथे येतं, पण ते कुठं मेन माहीत नव्हतं. एक दिवस गेल्या महिन्यामध्ये एक आमच्या शेजारच्या ताई तिथं काम करतात आतमध्ये कंपनीत, ते आमच्या दाजींचे काही क बँकेचे कागदपत्र होते घेऊन आले होते. मग मी त्या ताईंच्या घरी गेली आणि त्यांना म्हणलं ताई तुम्ही कुठून आणलं ते जे तुमचे आ तुम्ही कागदपत्र दाजींचे आणले? ते ताई म्हटले तिथं आतमध्ये. मी काल त्यांच्या घरी गेली, त्यांना विचारत, त्या म्हणल्या आज मला सुट्टी आहे, मी बुधवारी जाणार कामाला. तर मग मी का हो ताई? आणि मग मी गेले विचारत विचारत आणि मग त्या भाऊंना काल सांगितलं, त्यांना माझा नंबर दिला आणि मग त्यांना म्हटलं भाऊ हे माझं महत्त्वाचं येणार आहे. आणि मला भरपूर ताई दादा पण म्हटले होते की ते कोणाच्या हाती लागू दिलं नाही पाहिजे, कुठं जातास. म्हणजे मी भरपूर व्हिडिओ बघितले होते आणि त्यांना काल नंबर दिला. आणि काल दुपारीच गेले होते तीन वाजता आरोहीला घेऊन. आणि आदित्य आजारी आहे म्हणून मी त्याला सारखं पकडते, त्याला चक्कर येते सर्दीमुळं जास्त नाही का अशक्तपणा आला आहे, सर्दी ताप होतं त्याला दोन दिवस. तर मग मी गेली होती तर आणि रात्रच गेली आणि सकाळी मी दाजींचा डबा करत होते, अचानक फोन आला आणि मला असं वाटलं होतं मनात की तेच आलं आहे का काय म्हणून, पण मी हे सांगू शकत नव्हते ना का खरं काय आले. आणि गेल्यावर त्यांनी हातात दिलं, आदित्य पुढं गेला, या या म्हणलं आतमध्ये, मग गेला तर आदित्यच्या हातात दिलं आणि खरंच खूप छान वाटलं. आणि मला असाच सपोर्ट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच हे सगळं यश तुमच्यामुळे आणि मला असाच सपोर्ट असू द्या तुमचा सर्वांचा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.